न तांदूळ भिजवता, न इडलीचा कुकर वापरता आपल्याला अशा टम्म फुगलेल्या जाळीदार इडल्या बिना इडलीचा कुकर वापरता कशा बनवायच्या हे आज आपण बघणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघ, खूप छान अशी लुसलुशीत बिना इडलीचा कुकर वापरता ही रेसिपी तयार होते. त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. इथे मी हे घट्ट दही वापरलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते वापरू शकता. 1 वाटी इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून या दह्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फुटल्या पाहिजेत, अशा प्रकारे तुम्हाला ते फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जेवढं तुम्ही 1 कप दही घेतलं होतं तेवढंच तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाणीसुद्धा छान असं फेटून घ्यायचं आहे. पाणी फेटून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. इथे तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही तर तुम्ही इथे तेलच वापरायचं आहे. ते मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही जाड रवा घेतला असेल तर तो तुम्ही थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या, जेणेकरून बारीक असा रवा तयार होईल. आणि जर तुम्ही बारीक रवा वापरत असाल तर तो असाच वापरला तरीही चालेल. रव्याची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, तुमच्या फॅमिली मेंबर्सवरती ती डिपेंड आहे. यामध्ये आता रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तो मिक्स करायचा आहे. जे आपण दह्याचं पाणी तयार केलं होतं त्यामध्ये घालायचं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा तो मिक्स करायचा आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी ओतायचं नाही, कारण जे दह्याचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते सुद्धा रवा शोषून घेतो. त्याच्यानंतर 1 वाटी आपल्याला इथे पाणी ओतायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेतला होता त्याच वाटीने तुम्हाला इथे 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्ही बारीक रवा वापरला असेल तर तुम्हाला इथे पाणी कमी लागेल, सो तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. जर तुम्ही जाड रवा घेतला असेल तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, रवा थोडा थोडा भिजायला सुरुवात झालेली आहे. जसं जसं रवा भिजत जाईल तसं हे बॅटर तुम्हाला घट्ट होईल, घट्ट झालेलं दिसून येईल तुम्हाला. सो 15 ते 20 मिनिटासाठी हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. 2 ग्लास तुम्ही यामध्ये पाणी ओतू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक चाळणी घ्यायची आहे, जी आपण कोथिंबीर वडी किंवा अळूवडी बनवण्यासाठी चाळणी घेतो, ती चाळणी इथे घ्यायची आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. तुम्हाला जर तेल आवडत नसेल, तुम्ही तेल खात नसाल तर इथे बटर किंवा तूप लावलं तरीही चालेल.
अशा प्रकारे तेल ग्रीस केल्यानंतर जे आपण पीठ भिजत ठेवलं होतं ते आता आपल्याला उघडून बघायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, बॅटर आता घट्ट झालेलं आहे. ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते तुम्हाला त्या बॅटरमध्ये मिक्स झालेलं दिसेल. त्याच्यानंतर 1 वाटी इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ इथे आवडत नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल, कारण या पिठाने एक जाळीदारपणा येतो आपल्या इडलीला आणि छान असा टेक्स्चर येतो इडलीला आणि चवसुद्धा छान लागते. जेव्हा तुम्ही हेल्दी अशी इडली खात असाल ना तेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे ॲड करू शकता, तांदळाचंसुद्धा तुम्ही पीठ ॲड करू शकता. याच्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा इनो वापरायचा आहे. आज आपण सोडा नाही वापरणार आहोत, इनोचा वापर करणार आहोत, जेणेकरून छान अशा इडल्या फ्लफी अशा तयार होतात. त्याच्यानंतर ज्या आपण चाळणीला तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये चमच्याच्या मदतीने तुम्ही अशा प्रकारे इडलीचं बॅटर टाकू शकता. जेवढा तुम्हाला इडलीचा आकार पाहिजे तेवढं जास्त तुम्हाला इथं बॅटर टाकायचं आहे. इथे सगळ्यात पहिल्यांदा आज आपण मिनी इडल्या बनवणार आहोत आणि मिनी इडल्या बनवून झाल्यानंतर आपण जी रेग्युलरवाली इडली असते ती बनवणार आहोत. सो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इडलीचं बॅटर घालायचं आहे, कमी जास्त तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने घालू शकता किंवा इथे पळीचा वापर तुम्ही केला तरीही चालेल. जेवढं तुमची चाळणी आहे तेवढं तुम्ही यामध्ये पीठ टाकू शकता. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. जर तुमची चाळणी मोठी असेल तर तुम्हाला जास्त त्यामध्ये इडल्या टाकता येतील आणि जर तुमची चाळणी छोटी असेल तर तुम्हाला थोड्याच इडल्या यामध्ये टाकता येतील. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती ही इडली आपल्याला शिजून द्यायची आहे. 10 मिनिटे झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, छान अशी मिनी इडली आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. याच्यानंतर तुम्ही मोठ्या प्रकारच्या इडल्यासुद्धा याच्यामध्ये बनवू शकता, फ्लफी अशा तयार होतात. ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. ही इडली तुम्ही फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान अशी इडली तयार झालेली आहे. पीठ अजिबात इकडे तिकडे सरकलेलं नाही, गोल आणि गरगरीत अशा इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त थंड होऊ द्यायचं नाही. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला चमच्याच्या मदतीने किंवा अशा प्रकारे उलटण्याच्या मदतीने तुम्ही ही इडली काढू शकता. ही इडली सांबर किंवा चटणीबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता. अशा प्रकारचे छोटे इडले तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. सो ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. ही इडली खायला एकदम चविष्ट अशी लागते. सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.